मी बँकेतून बोलतोय किंवा तुमच्या सिम कार्डची वैधता संपत आली आहे असा कोणी तुम्हाला फोन केला आणि तुमचा फोन बंद झाला तर तुम्ही मात्र सावध राहा, कारण असे फोन अनेकांना येतात. सिम स्वॅप करून ती टोळी बँक खाती खाली करते असा दावा करण्यात आलाय. पण हे खरं आहे का? खात्यातून पैसे गायब होत असल्यानं याची सत्यता जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. मग काय सत्य समोर आलं, चला पाहूया.
एक फोन तुमचं बँक खातं करू शकतो खाली. सिम स्वॅप करून गंडा घालणारी टोळी सक्रिय. काय आहे व्हायरल मेसेज मागचं सत्य? तुमच्या सिम कार्डची वैधता संपत आलीये असं कोणी तुम्हाला फोन करून वारंवार सांगत असेल तर मग सावध राहा, कारण सिम कार्डची वैधता संपली असं सांगून तुमचं बँक खातं खाली करण्याचा डावही असू शकतो. अशाच प्रकारे एका महिलेच्या खात्यातून तब्बल 1 लाख रुपये गायब केलेत असा दावा करणारा मेसेज व्हायरल होतोय. नक्की कशी केली जाते फसवणूक या व्हायरल मेसेजमध्ये पहा. सिम स्वॅप नावाची एक नवीन फसवणूक सुरू झाली आहे. आपल्या फोनचं नेटवर्क जाईल आणि गंडा घालणाऱ्यांचा हॅकर्सचा कॉल येईल. तुमच्या सिमची वैधता संपत आली आहे असं सांगून आम्ही सांगतो तसं करा असं सांगितलं जातं. काम झाल्यानंतर फोन बंद ठेवायला सांगून बँक खातं रिकामं केलं जातं. फोन बंद झाल्यामुळे बँकेकडून कुठलीही माहिती मिळत नाही, त्यामुळे सावध राहा. हा मेसेज व्हायरल होत असल्यानं लोकांच्या मनात भीती निर्माण झाली आहे. ही टोळी कोणालाही सहज गंडा घालू शकते. कष्ट करून कमावलेल्या तुटपुंजीवर भामटे हात साफ करू शकतात, त्यामुळे सावध राहणं गरजेचं आहे. पण जो मेसेजमध्ये दावा केलाय तो खरा आहे का याची सत्यता जाणून घेणं गरजेचं आहे. ज्या महिलेची फसवणूक झाली तिनं मुलुंड पोलीस स्टेशनला तक्रार दिली होती. त्यामुळे आमचे प्रतिनिधी विकास काटे हे मुलुंड पोलीस स्टेशनला पोहोचले आणि खरंच महिलेची सिम स्वॅप करून फसवणूक केली आहे का याबद्दल माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला.
मुलुंडमध्ये राहणाऱ्या महिलेची मोबाईलद्वारे फसवणूक झालेली आहे. त्यांना मोबाईलवरती एक फोन आला, त्यानंतर त्यांच्या खात्यातील अचानक 50,000 रुपये गायब झाले. या प्रकरणी त्यांनी मुलुंड पोलीस ठाण्यामध्ये एक तक्रार दाखल केलेली आहे. या महिलेने तक्रार दाखल केल्यानंतर सदरचा विषय सायबर गुन्ह्याकडे येतो असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. या बाबतीत मात्र मुलुंड पोलिसांनी बोलण्यास नकार दिलेला आहे.
पोलिसांनी यावर बोलण्यास नकार दिल्यानं याचं सत्य जाणून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी गोपाल मोटघरे हे सायबर एक्सपर्टकडे पोहोचले.
मला म्हणजे
त्यांना व्हायरल मेसेज दाखवला आणि खरंच अशा प्रकारे कोणी फसवणूक करू शकतं का हे जाणून घेतलं.
सिम स्वॅप म्हणजे बेसिकली एका सिमला क्लोन करून दुसरं सिम बनवणं. तर जर तुम्ही बघितलं तर आजकाल OTP जे येतात ते सगळे बँकेचे आपल्या सिम कार्ड्सवर येत असतात, नंबरवर येत असतात. तर तुमचा जो OTP आहे, जो तुम्ही जेव्हा रिक्वेस्ट करता तेव्हा तो OTP जर डिरेक्टली तुमच्या नंबरवर येत असेल तर सेम वे तो दुसऱ्या नंबरवर पण जातो ज्याच्यावर तुम्ही क्लोन केलेले कार्ड, जो स्वॅप्ड सिम कार्ड आहे. तर त्याच्यामुळे जो OTP येतो तो डिरेक्टली त्या नंबरवर जातो आणि तुमच्या नंबरवर येत नाही. सो असं तुम्ही त्याला हॅक म्हणू शकत नाही, पण ही एक वल्नरेबिलिटी आहे, त्याला ती एक्सप्लॉईट करतात. प्लॅटफॉर्म ॲग्नोस्टिझम नावाची वल्नरेबिलिटी आहे, त्याला ते सिम कार्डची सर्वात मोठी वल्नरेबिलिटी आहे, त्याला ते एक्सप्लॉईट करतात आणि त्याच्यामुळे हे सगळं घडतं.
सिम स्वॅप करून फसवणूक केली जाते हे स्पष्ट झालं. अशा अनेक तक्रारी पोलिसातही दाखल आहेत. पण हॅकर्स बँक खात्याची माहिती चोरतात का? आधार कार्डाची माहिती, OTP number मिळवून कुणीही खात्यातून सहज पैसे काढू शकतो का? हे आम्ही बँक एक्सपर्टकडून जाणून घेतलं.
एक तर बँका या बाबतीत खूप जागरूक असतात आणि कस्टमरचा कोणताही डेटा कोणत्याही पद्धतीने बाहेर जाणार नाही याची 100% काळजी घेतात. तेव्हा सगळ्या ग्राहकांनी या बाबतीत खरं म्हणजे निश्चिंत राहायला पाहिजे. आधार कार्डाचं ज्यावेळी आमच्याकडे लिंकिंग होतं, मग त्यांच्या खात्याशी असेल किंवा गॅस सबसिडी करता असेल, तर तो डेटा पूर्णपणे आमच्याकडे सुरक्षित असतो. तो कुठेही बाहेर कुठल्याही मार्गाने लीक होण्याची शक्यता राहत नाही आणि असा तो लीक होत नाही. आम्ही ग्राहकांना वारंवार SMSद्वारे त्यांना सूचना देत असतो, ताकीद देत असतो की कोणाही फोनचं कुठलंही उत्तर देऊ नका. बँका अशा प्रकारची माहिती मागत नाही, त्याचं कारण कार्डचे सगळे डिटेल्स आमच्याकडे असतातच ना.
त्यामुळे आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं ते पहा. सिम स्वॅप म्हणजे एकाच नंबरचं दुसरं बनावट कार्ड. बनावट सिम कार्ड बनवून बँक डिटेल्स मिळवली जातात. हॅकर्स बँकेतून बोलत असल्याचा बहाणा करतात. बँकेतून फोन करून कोणीही खात्याबद्दल माहिती विचारत नाही. ग्राहकांचा डेटा लीक होणार नाही याची काळजी बँक घेते. फोनवरून बँक खात्याची माहिती कोणालाही देऊ नये. त्यामुळे आमच्या पडताळणीत सिम स्वॅप करून हॅकर्स फसवणूक करत असल्याचा दावा सत्य ठरला. अशा प्रकारे लोकांची फसवणूक केली जाते, पण बँकेतून डेटा लीक करून खात्यातून पैसे काढले जातात हा दावा असत्य ठरला. पण तुम्हाला कोणाचा फोन आला तर बँक खात्याची माहिती देऊ नका. खोटी आमिष दाखवून बोलण्यात गुंतवून भामटे सहज गंडा घालतात. Bureau report, Saam TV.